नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र राज्यामध्ये निवडणुका पार पडल्या. या निवडणुका पार पडत असताना राज्य शासनाच्या माध्यमातून मंत्र्यांकडून मोठमोठ्या अशा घोषणा करण्यात आल्या होत्या. निवडणूक पार पडली आणि आमचा आमचा विजय झाला तर विविध प्रकारचे त्यांनी घोषणा केल्या आल्या होत्या. त्यामध्ये आम्ही निवडून आलो तर कर्जमाफी मंत्र्यांकडून मोठमोठ्या अशा घोषणा करण्यात आल्या होत्या. निवडणूक पार पडली आणि आमचा विजय झाला तर विविध प्रकारचे त्यांनी घोषणा केल्या. आम्ही निवडून आलो तर कर्जमाफी देणार, शेतकऱ्यांचा सर्व सातबारा कोरा करणार, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव म्हणजेच M S P ह्या शेतकऱ्यांच्या हितात ठरणार, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे कुठल्याही प्रकारचे नुकसान झाले त्यामध्ये पीक विमा असो किंवा अतिवृष्टी असो, अतिवृष्टी नुकसान भरपाई असो, अशा विविध साऱ्या प्रश्नांना, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना व शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून दूर करणार असे विविध सारे घोषणा करण्यात आल्या होत्या. मात्र अद्याप देखील राज्य शासनाच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची पावले उचलली नाहीत. हिवाळी अधिवेशन संपला, केंद्रीय अधिवेशन, संसदीय अधिवेशन असे बरेच सारे त्यांच्या माध्यमातून अधिवेशन संपले. मात्र शेतकऱ्यांच्या हितार्थ म्हणजेच कर्जमाफी, पीक विमा व अतिवृष्टी यामध्ये M S P व शेतकऱ्यांच्या मालाला भाव देताना कुठेतरी काढता पाय त्यांनी घेतलेला आहे. याबद्दलच आता शेतकरी आक्रमक झालेले आहेत. त्यामध्ये आता हिंगोली, वाशिम व साताऱ्यातील शेतकरी ही आता अर्धनग्न होऊन शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव दिला पाहिजे, पीक विमा वेळेवर दिला पाहिजे, असे विविध सारे प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि शेतकरी आक्रमक होऊन अर्धनग्न होऊन शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांसाठी हितार्थ निर्णय घ्यावा व ह्या सरकार मायबापाला अशी विनवणी केली आहे. आणि याच माध्यमातून मंत्रालयाकडे आता त्यांनी कूच केलेली आहे. त्यांनी आता हिंगोली, वाशिम व सातारा या जिल्ह्यातून शेतकऱ्यांनी क्रूर वृत्तीने त्यांच्या मागण्या घेऊन मंत्रालयावर आता मोर्चा काढलेला आहे. याच माध्यमातून जवळपास चौदा फेब्रुवारी रोजी ह्या मंत्रालयावर हा मोर्चा जाणार आहे. याच माध्यमातून हा मोर्चा दाबवण्याचा प्रयत्न राज्य शासनाच्या व मंत्रिमंडळाच्या माध्यमातून, राजकीय नेत्याच्या माध्यमातून, पुढाऱ्याच्या माध्यमातून हा मोर्चा दाबवण्याचा प्रयत्न केला जात आहे. वेळोवेळी जागोजागी शेतकऱ्यांना अडवण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि कुठेतरी हा मोर्चा थांबावा असे त्यांचे विविध प्रकारच्या त्यांच्याकडून प्रयत्न केले जात आहेत. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना आता शेवटी त्यांना स्वतःच्याच पद्धतीने पावले उचलावे लागतील आणि याच माध्यमातून शेतकरी अर्धनग्न होऊन स्वतःच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी दिलेल्या घोषणा पूर्ण करा असे त्यांनी नारे देत शेतकऱ्यांना योग्य भाव मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे आणि त्यांच्या पीक विमा व अतिवृष्टी नुकसान भरपाई असे शेतकऱ्यांना सर्व हे आर्थिक संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढावे असे सरकारना विनवणी करत त्यांनी अर्धनग्न होऊन हा मोर्चा सरकारच्या मंत्रालयावर घेऊन जात आहेत. याच माध्यमातून वेळोवेळी जागोजागी या अगोदरही दिल्लीला पंजाबच्या माध्यमातून विविध सारे आंदोलन करण्यात आले होते. हेही आंदोलन घालून पाडून पाडण्यात आले आणि त्यांना मागे दाबण्याचा प्रयत्न राज्य शासनाच्या व मंत्री मंत्र्यांच्या माध्यमातून करण्यात आला. आता हा मोर्चा कुठपत जातोय आणि याचबरोबर शेतकऱ्यांना, गरीब शेतकऱ्यांना, आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळतो का हाच मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि यापेक्षाही विविध आक्रमक पावले शेतकऱ्यांना उचलावे लागतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटते? हा सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी व शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देईल की नाही, याबद्दल तुम्हाला काय वाटते? या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये तुम्ही अवश्य कळवा. आणि याबद्दल शेतकऱ्यांना कर्जमाफी व सातबारा कोरा झाला पाहिजे का नाही याबद्दल तुम्हाला काय वाटते अवश्य कॉमेंटमध्ये कळवा. आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.